आर्म मराठीच्या स्वागत आहे नगरपालिकांच्या निवडणुका चालू तीन वर्ष वाजलेला आहे सर्व पक्षांची तयारी नगरपालिकेची सुरू झालेली आहे युती यांच्या चर्चा सुरू झालेल्या परंतु दहाशिव नगरपालिकेचा विचार करता दहाशिव नगरपालिकेमध्ये मागच्या तीन वर्षापासून प्रशासक राजा सध्या धाराशिव शहरामधून सहज जरी एक चक्कर मारली तरी सुद्धा रस्ते पाणी नाल्या दिवाबत्ती या सर्व समस्यांनी तोंड आपल्याला दिसत आहे सर्व पक्षांकडून एकमेकांवरती मोठ्या प्रमाणात टीका केली जाते सध्या सर्वच पक्षांना खरंतर मागच्या आठ वर्षामध्ये संधी मिळालेली आहे नगरपालिकेवर सत्ता गाजवण्याची प्रशासक काळात सुद्धा अप्रत्यक्षपणे माहिती सरकारने सत्ता गाजवली असा विरोधकांचा आरोप आहे असंख्य नागरिक प्रश्न शहरामध्ये उभे असताना सर्वच पक्षांनी सत्ता भोगलेली असताना आता याला दोषी कोणाला करायचं हा नागरिकासमोर खरा प्रश्न आहे धाराशिव नगरपालिका ही अवर्ग नगरपालिका आहे तरी सुद्धा शहराची सध्याची जी अवस्था आहे ती भूमपरांडा या शहरापेक्षा देखील भयंकर परिस्थिती आहे शहरातल्या सर्व नागरिकांना रस्त्याचा प्रश्न भेडसावत नाही गडारीचा प्रश्न भेडसावत आहे निम्व्या शहराला कचरा टेपोचा प्रश्न भेडसावत आहे हेच प्रश्न घेऊन आपण जे राजकीय पक्ष आज निवडणुकीला सामोरे जाणार आहे त्या राजकीय पक्षांच्या काही पदाधिकाऱ्यांना हेच प्रश्न आपण विचारत आहोत ते पदाधिकारी म्हणून उत्तर देतीलच परंतु सामान्य नागरिक म्हणून सुद्धा त्यांची भूमिका शहराबद्दलची काय आहे विकासाचे त्यांच्या संकल्पना काय आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यासाठी आरंभ मराठीच्या प्लॅटफॉर्मवरती आज महाविकास आघाडी आणि महायुती अशा सर्वच राजकीय पक्षांचे शहरातील प्रतिनिधी आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी इथे आलेले आहेत मी सुरुवात केला जातो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख सोमनाथ गुरु यांच्याकडे आपा मागील काळामध्ये पंचवार्षिकमध्ये तुमच्या पक्षाला संधी मिळाली होती पाच वर्ष तुमचं सरकार परंतु त्यानंतर प्रशासक राज जरी आला असतो ते सुद्धा शहरामध्ये बरेच प्रश्न प्रलंबित आहे रस्त्याचा प्रश्न आहे कचऱ्याचा प्रश्न आहे गटात तुंबलेले आहेत भूमिगत गटाडीचा जो प्रश्न आहे तो सुद्धा लोक का म्हणजे आत्ता या निवडणुकीमध्ये काय तुमचा अजेंडा असणार आहे पक्ष म्हणून तुम्ही शहराच्या रागिनाचं कशा आमचा एकच निर्णय असून आहे की नागरिकांना ज्या मूलभूत सुविधा देणं गरजेचं आहे जसं की आठवड्यातून दोन वेळेस पाणी देणं गरजेचं आहे लोकांना काय रोज पाण्याची गरज नाही आठवड्यात किंवा दोन वेळेस जरी पाणी आलं तरी लोक समाधानी राहतात चांगले रस्ते लाईट आणि स्वच्छता ह्या प्रमुख गरजा जरी दिल्या तरी लोक समाधानी आहेत आपण बघतो की ज्यावेळेस वेळेस सत्तांतर झालं आणि महावी शिंदे फडणवीस सरकार आलं त्यावेळेस त्या धाराशिव त्या शहरामध्ये राजमाता जिजाऊ उद्यान असेल त्या उद्यानाचा बऱ्याच वर्षाचा प्रश्न प्रलंबित होता त्याला तीन कोटी रुपये तसेच छत्रपती संभाजी महाराज या उद्यानासाठी दोन कोटी रुपये हिंदुराजय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या उद्यानासाठी दोन कोटी असं शहरातील बगीच्यासाठी अवर्गाची नगरपालिका एकही उद्यान नाही शहरामध्ये अशा उद्यानाला महाविकास आघाडीच्या माध्यमातून सात कोटी रुपये मंजूर झाले होते आठवडी बाजाराची आपण अवस्था बघता त्या ठिकाणी नाले असतात तर त्या ठिकाणीच भाजी बाजारा लोक विक्री करतात म्हणजे ती भाजी विकत घ्यायची नागरिकांना मोठा प्रश्न पडतो त्या आठवडी बाजारासाठी बारा कोटी रुपये आलेले असतात सरकार बदललं महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये या कामाला प्रशासकीय मंजुरी झाली होती निविदा प्रकारे राबवण्यात आली होती परंतु सरकार बदल म्हणून या कामाला काही स्थगिती दिली आणि ते कामं रद्द करण्यात आली आमचं काय म्हणणं आहे की तुम्ही स्पर्धा कशी केली पाहिजे की बाबा निधी क्षेत्र आणण्याची स्पर्धा केली पाहिजे नंतरच्या काळामध्ये विधानसभा झाली परत फडणवीस सरकार आलं आपण बघतो की मागच्या एकशे चाळीस कोटी रुपया विषय रस्त्याचा विषय नगरोत्थान आयोगाअंतर्गत एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर झाली या याला मंजुरी मिळून जवळपास आज वीस महिने झालेले की तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला प्रशासकीय मंजुरी झाली निविदा प्रक्रिया झाली त्याच्यामध्ये जे यामध्ये उल्लेख होता की सद्री निविदा प्रक्रिया तीन महिन्यामध्ये पूर्ण करून एक्क्यान्व्या दिवशीमध्ये काम प्रत्यक्ष चालू करणं गरजेचं होतं याची सर्व जबाबदारी मुख्य अधिकारी नगर परिषद यायची होती आणि कार्यरती यंत्रणा नगर परिषद होती परंतु राज्यात सरकारी खाती असताना केंद्रात खाती सरकार असताना या कामाला वीस महिने का लागले याचं उत्तर महायुतीच्या नेते भाजपच्या आमदारांनी इथं द्यायला पाहिजे की बाबा सरकार तुमचं आहे तुम्हाला कोण आवडतं काम करायला आणि काय लोक काही दुखे नाही तुम्ही निधी आणला कामं केले लोक श्रेय लोकसणार आहेत लोकांना काय सांग म्हणजे समजा आता महायुतीने समजा एकशे चाळीस रुपयेची कामं केली लोक म्हणणार का नाही ना ते माझी आघाडीने केलेत किंवा आम आदमी पार्टीने केलेत किंवा मंजिन आघाडीने केले कोणीच म्हणणार नाही लोकांना माहिती आहे की विकास निधी कोणी काही सुरणार नाही परत आपण बघितलं असेल या जिल्ह्याचे पालकमंत्री सर नाईक साहेबांनी जिल्हा नियोजन समितीला निधीचा दिला त्या निधी पण अनियमित झाली म्हणून भारतीय जनता पार्टीच्या आमदार अण्णा पाटील यांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार दिली हे आहे की त्यांनी स्वतः पत्रकाराला माध्यमातून सांगितलेलं आहे की बाबा त्याच्यामध्ये अनियमित झाली म्हणून त्यांनी त्या टीपीटीच्या कामाला दिली पण सत्ता कशाला पाहिजे की बाबा जर शिंदे गटाने दीडशे कुठे आणली तर भारतीय जनता पार्टीने चारशे कुटी आणावी कामं करावी आणि सत्ता त्यासाठी असते की आपल्या सत्तेचा वापर शहराचा विकास आपल्या जिल्ह्याचा विकास करावा त्या माध्यमातून लोकांना सुविधा द्याव्या परंतु आता तुम्हाला वाटत असेल की आम्ही मायुजे टीका करायची मायुतीने आमच्या टीका करायची परंतु आज विरोधी पक्ष म्हणून आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी लोकशाही मार्गाने आम्हाला उपोषण असतील रस्ता लोक असतील आम्ही आंदोलन केले नागरिकांना दिला असेल त्याचा प्रयत्न केला आहे आपण बघितलं असतं राजमाताची जाऊसो म्हणजे वार्षिक बरोबर असता या कामाचं उद्घाटन विधानसभा डोक्यावर डोळ्यासमोर ठेवत भाजपच्या आमदारने चिखली पाठी कशी केली आमचं काय म्हणणं होतं की राजमाताची जाऊसो ते सात असो फार रस्ता या ठिकाणी शाळा कॉलेज महाविद्यालय मग आमचं म्हणून होतं किंवा त्या ठिकाणी एका योगाचा खड्यामध्ये मृत्यू देखील झाला होता परंतु असं न करता काम तिकडून चालू केलं या ठिकाणी महाविद्यालय शाळा ट्युशन रेसिडेन्शियल एरिया आहे अनेकांचे मंच गेलेले अपघात झालेले मग आमच्या पण त्यामध्ये पण काय केलंय की हा रस्ता मोठा आहे तर याच्यामध्ये नालीचं प्रोविजन केलेलं नाही मग आमचं त्यावेळेस मागील कसं करायचं म्हणणं की किंवा दोन्ही साईडं ट्रेनेज करणं गरजेचं आहे फुटपाथ करणं गरजेचं आहे स्ट्रीट लाईट आणि डिवायडर असं नागाई रस्त्याचं काम चालू केलं त्यामुळे आम्ही घेऊन गादा तालुक्यात केला त्यावेळेस आम्हाला त्यांनी एक आश्वासन दिले की चेंज चेवपटमध्ये आम्ही गोष्टी समावेश करतो तुम्ही माहितीचा घटक घ्या नागरिकांना राजकारण नव्हतं भारतीयचं नागरिक रस्त आहे लोकांना रस्त्याच्या रस्त्यावरून फिरता येत नाही रात्री दिवागरची सोय नाही लिंब्या गावात लिंब्या शहरात कचरा टेकचा पास होतो सगळ्या समस्याला शेअर घर असलेला आहे विरोधकांचं म्हणणं आहे की सत्ताधारी राजकारण विरोधकांचं म्हणणं असणारच आहे परंतु विरोधकांना माझा सर्वात पहिला प्रश्न एक आहे की आपल्या उत्सवाचा जर विचार केला दहा तर इथं खासदार आमदार नगराध्यक्ष हे शिवसेनेचेच आहेत पहिल्यापासून आणि दहा वर्ष झालं मागचे तो शिवसेनेचाच नगराध्यक्ष राहिलेला आहे त्यामुळे जिम्मेदारी कुणी कुणाला धरायचं हिने आमच्यावर आरोप करतायत आज आम्ही निधी तर रामतोय किंवा आता काय झालं थोडं सांगितलं मी सांगतो आणखी परंतु मूळ सत्ता इथं कोणाची आहे मग तुमचे आमदार खासदार काय कार्यक्षम नाहीत का फक्त सरकारवर तुम्ही शब्द ठेवून तुम्ही तुमच्या कर्तव्यापासून बाल सरकार सडताय का नगराध्यक्ष कोण होतं शहराचा विषय असेल तर नगराध्यक्ष जिम्मेदार पाहिजेत ना तुमच्याकडे दहा सत्ता होती स्वतःचा विकास केला का शहराचा विकास केलाय आता तुम्ही त्याच्याबद्दल थोडं त्यांना पण विचारलं पाहिजे जिम्मेदारी आता आमची सत्ता कुठं आहे ते मग आम्ही आता आमच्या आजीदादाचा रोल जो आहे त्यांनी आता आमची कालात बघितलं आहे त्यातसुद्धा त्यांनी ठसून सांगितलं की बाबा निधी मी कमी कोण देत नाही आणि बाकीची काही ना धाराशिवला त्यांनी मानल्यामुळे निधी मंजूर केलेला आहे मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील याबद्दल दिली जाण्याबद्दल काय झालं खालच्या स्तरावर त्यातही आमदार किंवा खासदार हे आमचे पालकमंत्री साहेब यांचे जुने सहकारी आहेत समजा त्यामधून त्यांनी काही पक्षांतर्गत तिकडं तिकडं म्हणाबद्दल काही चर्चा करून काही आश्वासनं देऊन त्या याच्यामध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न केलेला आहे असं जनतेला पण याच्याबद्दल संशय आहे त्यामुळं एकट्या कोणाला दोषी जाता येत नाही जसं सत्ताधारी सत्ताधारीमध्येही काय झालं असेल तसं विरोधकांनी यासाठी प्रयत्न केले आहेत की ह्यांचं तसं काम आहेच्या कार्यकरात कशीही होऊ नये निधी तर आम्ही आणलेला आहे म्हणजे आला वापर गेला अजूनपर्यंत येतो येईलच कोणी काय कुठं जाणारच नाही फक्त वेळेवर लोकांना सुविधा मिळल्या पाहिजेत हे आमचं पण मत आहे एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि पवार गट असं एका शहराध्यक्ष म्हणून नागरिकांची बीसुद्धा शहरातील नागरिक असल्यामुळे नागरिकांचे होत असलेले हाल आम्हाला मान्य आहे हे दूर व्हायलाच पाहिजे मग सत्य कोणी असू आता ते एकमेव पॉवर आरोप करण्यापेक्षा आता तरी इलेक्शन समजा लागली आता काय काम ह्या काळामध्ये होणार नाही परंतु हे काम व्हायला पाहिजेत ते सत्तेत आम्ही असू किंवा त्यांनी असू याबद्दल आमचं काही दुमत नाही आणि आम्ही त्यासाठी पुढेही प्रयत्न करणार धाराशिव शहरामधल्या नागरिकांनी किती करायचं तिथल्या रस्त्यावर जर एखादा खड्डा पडला प्रत्येक खड्डे बुजवण्यासाठी एखाद्या युवकाला बळी द्यावा लागतो एक राजकारण विरहित लोक चळवळ जन चळवळ धाराशिव शहरात का हो सुरू नक्की होईल सुरू आम आदमी पार्टी यापूर्वी कधीही सत्तेमध्ये नव्हती आणि आम आदमी पार्टी हे सत्ताधारी आणि त्यांचे विरोधक यांना आता सक्षम पर्याय नागरिकांना खुला उपलब्ध करून देत आहे आम आदमी पार्टी सगळ्या सामाजिक संघटना व्यावसायिक संघटना सोबत घेऊन एक तिसरा पर्याय खंबीर पर्याय आता देतात सगळ्यात महत्वाची म्हणजे हे भांडण जे आहे मी खरंच सांगाय नागरिकांच्या काळजीसाठी आहे का हे फक्त भावकीचं भांडण आहे यांची भावकीचं भांडण जे आहे ते नागरिकांच्या मुळावर उठले मला सांगा एवढे नागरिकांनी आंदोलन केली तरी यांना समज येत नाही याचा अर्थ काय फक्त सत्तेची मगरुरीच आहे ना एकाची वर सत्ता एकाची स्थानिक सत्ता हीच गोष्ट आहे आणि याला पर्याय देणं गरजेचं दे आहे आणि छोट्या छोट्या संघटना एकत्र करून आम आदमी पार्टी सक्षम पर्याय आणि पर्याय आहे तुमचा पर्याय तुमचा पक्ष नागरिकांसाठी पर्याय आहे हो शंभर टक्के वाटतं आहेच सध्या कसं आहे मी आता नागरिक म्हणून बोलला मी पक्षाचा पदाधिकारी द्या लक्ष नका पक्षाचा आहे शहरात कशी असतो की मी नागरिक म्हणूनच बोललो पाहिजे मध्ये जेवढे काय म्हणजे hmm. नागरिकांनी केले त्या रस्त्याच्या बाबतीत असू त्या कचऱ्याच्या बाबतीत असू ज्या स्वच्छतेच्या बाबतीत असू द्या लाईटच्या बाबतीत असू द्या पाण्याच्या बाबतीत असू द्या यावर कुणीही बोलायला काही तयार नाही प्रत्येक जण किती मोठा निधी आलाय मी कसा अडवतो मी कसा करतो ह्याचे वैयक्तिक हेवे दावे याच्यातच धाराशिव शहर आमदार संपूर्णपणे पंधरा वर्ष मागे गेलेलं आहे खासदार की ज्या वेळेस मी बोललो होतो की बाबा तुमचं निवडणुकी शहराच्या बाबतीत तुम्ही जे मतं मागायला जाता प्रत्येकाच्या दरात त्यांचे तुम्ही त्यांच्याकडे परत लक्ष देता का ते विरोधक असो अथवा काय असतो त्यांचे त्यांचे जे वैयक्तिक बांध पाहिजे पूर्ण शहराचं नुकसान झालेलं आहे आणि त्यात किती जणांनी मला मला माझा त्यांना सवाल आहे की बाबा किती जणांनी ज्यांचा दरबार घेतले की हे हो सगळे विरोधक एकमेकावर म्हणजे प्रत्येक सत्ता आणि विरोधक तयार आमचं तुम्ही तर कर नागरिक लागल बाकी आता तिथं तर पुढचं पुढं वेळ राजकीय विषय लागत आहे पण किती जणांनी नगर सीओला घेऊन प्रोफेशरच्या काळात तीन वर्ष चार वर्ष होत आल्या अशाचा काळात किती जणांनी घेतल्या बाबा तुम्हाला अधिकार तुम्ही काय लावलं शहराशी अशी वाटत काय केलेली आहे शहराचे रस्ते कुठे गेले आहेत शहराच्या बाबा जी भुयारी काढा न आलेली आहे ती पाठपुरावा करून बाबा आलेली आहे मान्य आहे तुम्ही प्रत्येक जण जे नगरसेवक होते प्रत्येक भागातले लोक म्हणजे तीन माझे नगरसेवक असतील त्यांनी किती पाठपुरावा केला की माझ्या भागात असं चांगले येवायला व्हायला पाहिजे किती जणांनी त्याच्या पाठीमाग म्हणजे इंजिनियर असतील अथवा की कुर्चेदार असतील त्यांना सांगून किती गोष्टी झाल्या hmm. किती जणांनी पाठपुरावा केला स्वच्छते बाबतीत आज बघा तुम्ही आज शहरात तुम्ही बघा मला लाज वाटते मी दारा शहरात राहतो सांगायला सुद्धा लाद वाटायला किती वेळ सांगायचं प्रत्येक मला प्रत्येक नागरिक शहरातून मला फोटो येते मी टाकतोय पण कुठपर्यंत पुरणार आहे आणि जे गुत्तेदार येतात गुत्तेदाराची बिलं निघते पहिले दोन दोन महिन्याची बिलं निघाली त्याचे मला हा आला लाख पहिले दोन महिने तर यांच्याकडे माणसं सुद्धा नव्हती सत्तर सत्तर लाख रुपयाची बिलं जर दोन दोन महिन्याची निघत असतील आणि माझ्या त्याचा पुरावा आहे मी किती प्रभागात माणसं लाईस म्हणून ती निवेदन दिली आहे त्यासाठी त्याची पोच आहे माझ्याकडे त्याचे जर काढत असते तर मग आम्ही पुन्हा व्यक्तिगत व्यक्तिगतसाठी या सगळ्या गोष्टी चालवायचं फक्त निधीसाठी निधी मी काय मी घ्यायचं ना तू घ्यायची आणि ह्या गोष्टी तरी कोणीतरी या ना की माझ्या मोशी आता प्रकार झालाय कोणीतरी पुढे या ह्या गोष्टीसाठी तुमचा पक्ष आज सेवा एक प्रमुख पक्ष आहे तयारी जोडला नागरिकांसाठी काय करतात कारण शहराची अवस्था तुम्हाला माहिती आहे शहर शहरात दहाशिव नगरची नगरपालिका परंतु अ दर्जाप्रमाणे हे शहर आहे कसं दारा शहरात दोन हजार सोळा साली उभाटा गटाचे नगराध्यक्ष निवडून आले आणि त्यांची सत्ता ही नगरपालिकेवर आली त्यानंतर दहा शहरात मोठ्या प्रमाणात जे रस्त्याचे काम विकास काम होण्याची गरज होती असं कुठलंही काम उभटा गटाच्या वतीने झालं नाही आणि जवळपास आता नऊ वर्ष होत आले यांची सत्ता आहे त्यांचं म्हणणं आहे प्रशासकीय काळात समजा की यांचं वर्चस्व आहे स्थानिक आमदार आणि खासदार शहराला हे उटागटाचे आहे आणि आमदार खासदार ह्या नात्यानं प्रशासनावर त्यांचा वर्चस्व आहे त्याच्यामुळे प्रशासकीय काळ आणि त्या पूर्वीचा काळ ह्या शहरात जो काही विकास झालेला नाही हे पूर्णपणे याला उभाटाकटी नगर आहे आणि भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही नेहमी विकासाचा राजकारण करतो आमचे नेते मान्य ने आमदार राणाजी जयसी पाटील साहेब जरी तुळजापूरचे आमदार असले तरी त्यांनी धाराशिव शहरात वेगवेगळ्या माध्यमातून भरपूर निधी आणण्याचा प्रयत्न केलाय मायुती सरकारने नुकतंच पाठीमागं धाराशिव शहराला अकला म योजनेतून एकशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयाचा निधी आहे आणि ह्या निधीच्या माध्यमातून शहरात काम चालू आहे पाईपलाईनचं काम चालू आहे आणि रामधरा धरणातून आमदार राणा जयसी पाटील यांच्या प्रयत्नानं ते पाणी आहे आणि तिथून निम्न त्यांना जो प्रोजेक्ट चालू आहे निम्न ते त्या माध्यमातून दहा राष्ट्र शहराला एक दिवसाला पाणी तिथून पुढच्या काळात मिळेल ह्यासाठी भारतीय जनता पार्टी पूर्ण कटिबद्ध आहे आणि राहिला प्रश्न शहराच्या रस्त्याचा तर एकशे चाळीस फुटी हा माहिती सरकारला आणलेला आहे त्यावर जे स्त्री आली आहे ते लवकर तुटल आणि ते कामं पूर्णपणे चालू होतील त्यासाठी भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही नागरिकांच्या समस्या सोडण्यासाठी कटिबद्ध आहेत आणि शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही भाजप म्हणून कटिबद्ध आहेत आम्ही शहराचा विकास करणार आहोत एकशे चाळीस कोटींच्या रस्त्याचा प्रश्न मागे दोन महिन्यात महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने चर्चेला इतर प्रश्न आहेत कचरा नेऊचा त्रास शहरामध्ये शहरामध्ये कटक्याचा उपडून प्रचंड प्रमाणात गटात आहे त्याबद्दल कुणीच बोलावताय नाही शहरात एकच प्रश्न नाही एकशे चाळीस कोटी रस्ते हा एकच प्रश्न नाही का शहरात इथं एक प्रश्न आहे आपल्याला दुरुस्त करू इच्छितो की आपण जे म्हणाला भटक्या जनावराचा प्रश्न असतो कुत्रे मोंगाट भटकी जनावर कचरा डेपोचा प्रश्न एकशे चाळीस कोटीचा या सर्व प्रश्नांना घेऊन कुणीच बोलत नाही असं नाही या सर्व प्रश्नांना घेऊन महाविकास आघाडीच्या होती काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव होती गटाच्या गेली दोन तीन वर्ष सातत्यानं प्रशासनाकडे आणि या सरकारकडे पाठपुरावा करतो उपोषणं झाली रास्तारोपं झालं धरणे आंदोलन झालं विविध माध्यमातून जनतेला घेऊन आंदोलन झाले परंतु या शहरात दुर्दैवानं विकासाचं राजकारण करतो असं बोलस्ट आव्हान हे स्थगिती देऊन हिच्या स्थगिती सत्तेतलेच सरकार देणार पालकमंत्र्यांनी तक्रार करायची स्थगिती द्यायची कधी आमदारला माझे जी सी पाटील तक्रार द्यायची डीप्यूडीसीला स्थगिती mm. mm. सीएम द्यायची म्हणजे सरकार स्थगिती देणार आहे आणि ह्यांनी आरोप करणे कितपत उचित आहे सरकारचा जर दहावीस रुपयाचा निधी आला तर हे बॅनर लावतात mm. आणि शासनाची वरून निधी यायला तोपर्यंत जी आर यांच्याकडे येतो की लगेच प्रेस घेतात की आम्ही शंभर कोटी आणली एकशे चाळीस कोटी आणली दोनशे कोटी आणली आणि त्याला स्थगिती दिली की ते विरोधक डकून द्यायचं तर आमचं काय गेले दोन वर्षाला आमचं आंदोलन जे होतं ते रस्ते आणि नाली जे मंजूर आहेत नाही ते फक्त इम्प्लिमेंट व्हावं याच्यासाठीच होतं ना आणि या टी लावा या टी लावा या टी म्हणजे रस्ते काम असेल नाही साईड नाही का झाला याच्यात बळी गेले जनतेला त्रास झाला जीवानीशी गेले कोणाचे मनकेचे आजार झाले श्वसनाचे आजार झाले लोकांना ह्याला जबाबदार कोण आहे शासनाचा निधी पडून आहे आणि ते काम जर हे होऊ देत नसतील तर याला जबाबदार कोण आहे याचीच चौकशी करा ह्याची एस एका लावा याच्यासाठी अधिकाऱ्यांची नाव टेस्ट करा सीबीआय टेस्ट तपासणी करा की त्यांच्यावर कुणाचा दबाव आहे आणि वारंवार हे म्हणतात आमदार खासदार तुमचे नगराध्यक्ष तुमचे हेच यांचं डबल राजकारण आहे ही सत्ता यांची दिल्ली ते दिली आणि जो आपल्याला माहिती आहे नोव्हेंबर दोन हजार एकवीस पासून आज चार वर्ष झाली नगरपालिका कुणाची सत्ता नाही थेट राज्य सरकारच्या माध्यमातून प्रशासक राज त्याच्यावर आहे राज्य सरकारचा कंट्रोल आहे मग पाच दहा रुपये नि आला की तुम्ही त्याचा श्रेय घेताय तुमची सत्ता आहे आणि काम झालं नाही की म्हणायचं तुमची सत्ता इथं विरोधक आमदार तुमचे खासदार तुमचे नगर अधिक तुमचे अंडरग्राऊंड अंडरग्राऊंड योजना मंजूर करणाऱ्या शहरासाठी हे दोन हजार अकराच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचारसावेत त्यावेळेस ते मुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी तत्कालीन आमदार सिंह पाटील यांच्या मागणीला प्रतिसाद म्हणून आश्वासन जनतेला दिलं होतं त्या माध्यमातून पाठपुरा होऊन ही अंडरग्राऊंड योजना मंजूर झाली मनसेचे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत तुम्ही शहरात भेटताय या रस्त्यावर तुम्हाला काय अवस्था शहराची अ शहर वाटत आहे शहराचे दर्जा म्हणजे जवळजवळ आता दीड वर्ष झाली एकशे चाळीस कोटीच्या कामाचं मंजुरी hmm. मिळाली होती कामही आलं होतं वर्कआउट वगैरे झाले होते शहराचे वर्कआउट वगैरे काढवले तुम्ही दोघ मिळून या दोन्ही पक्षांनी शहराचा विकास करताय बकास बस हेच लक्षात येत नाही तुम्ही जवळजवळ पाच शहराचा विकास आणि शहर आपलं कसं सुंदर असावं नगर परिषद म्हणून तर तुम्हाला जर बघायचं असेल तर तुम्ही आमचा नेता आमचे नेते राजसाहेब ठाकरे हे यांची संकल्पना तुम्ही एकदा नाशिक महानगरपालिका नाशिक नाशिक महानगरपालिकेची जर कमान शहराची कमान जरी तुम्हाला फोटो जर, जर आ, ते एखाद्या शहराची कमान जर समजा असू शकते संकल्पना तर त्या नेत्याच्या पाठीमागं राहून तुम्ही सगळ्यांना आज म्हणून बघितले एकदा मनसेला आज म्हणून बघा आम्ही शहर शहराचा नागरिक म्हणून मी नगरपालिकेची नगरसेवक पदासाठी नगरपालिकेची निवडणूक लढवतोय तुम्ही एक वॉर्डामध्ये आधी बघा तुम्ही काय शहराचा आम्ही आणि वॉर्डामध्ये त्या प्रभागामध्ये काय विकास करू शकतो मी सगळ्यांना आज म्हणून बघितले तुम्ही एकदा मनसेला आज म्हणून बघा वंचितची काय भूमिका शहराबद्दलच विकासाचं विजन काय आहे त्याला तर मी सांगतो आपली महाविकास आघाडी आणि महावेते ही ही दोन्ही बी जे युती आहेत ही जाहिरात बाज बाजी करणाऱ्या युती आहेत आमचे वंचित बहुजन आघाडी जो पक्ष आहे आमची भूमिका अशी आहे की वंचितल्या वंचित घाटकापर्यंत विकास गेला पाहिजे आणि ज ज्या या शहरामध्ये प्रश्न निर्माण आहेत शौचालयाचा प्रश्न आहे महिलांचा तर शौचालय आपल्या शहरामध्ये नाही आहेच हा मोठा प्रश्न आहे त्यानंतर आपली बाजारपेठ आहे बाजारपेठ बाजार एकदम दयनीय अवस्थेत आहे म्हणजे अशा काय मूलभूत गोष्टी आहेत त्या त्यासुद्धा ही दोन्ही सरकार येऊनसुद्धा त्या गोष्टी क्लिअर झालेल्या नाहीत्या आणि विकासाच्या मुद्द्यावर वंचित बहुजन आघाडीला नागरिकांनी मतदान करावं आणि आपल्या शहराचा विकास करून घ्यावा एवढंच मी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सांगतो सर्व माहिती आणि महाविकास आघाडी तसेच वंचित बहुजन आघाडी आम आदमी पार्टी ह्या सर्व पक्षाच्या प्रतिनिधींनी शहराच्या विकासाबद्दल त्यांची भूमिका मांडलेली आहे नागरिक म्हणून तुमच्या विकासाच्या संकल्पना काय आहेत आणि तुमच्या विकासाच्या ज्या गरजा आहेत त्या कोण पूर्ण करणार आहेत असा उमेदवार बघूनच आपण मतदानासाठी बाहेर पडावं आणि उमेदवारांना प्रश्न विचारा की नागरिक म्हणून आम्हाला तुम्ही काय सुविधा देणार आहात धाराशिव नगरपालिकेच्या निवडणुका तब्बल जवळपास आठ वर्षांनी आता तुम्हाला मतदानाचा हक्क मिळणार आहे मतदान शंभर टक्के करा परंतु योग्य उमेदवार निवडून आणि विकास कोण करणार आहे याचा विचार करून मतदान करा ही चर्चा तुम्हाला कशी वाटली ही नक्की सांगा आरंभ मराठी पाहत राहा धन्यवाद